नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज आहे नागपंचमी. सकाळी उठून मस्त मेडिटेशन केलेलं आहे, त्यानंतर एक्झरसाईज केलेली आहे, त्यानंतर मस्तपैकी आंघोळ वगैरे करून तयार झालेली आहे आणि मस्तपैकी नागोबाची पूजा करूया. तर आज आहे नागपंचमी, तर आपण आता नागोबाची पूजा करूया. अशा पद्धतीने मी पूजा केली. तुम्हाला ही पूजा कशी वाटली नक्की सांगा. चला, मस्तपैकी घरातल्या देवांची पूजा झाली, नागोबाची पण देवपूजा झालेली आहे. तर आता आपण बनवणार आहोत कानोले आणि रव्याची खीर. तर नागपंचमीला रव्याची खीर आणि कानोले बनवले जातात, तर आज मी सुद्धा ते बनवणार आहे. चला बनवूया. यात आपण 2 कप गव्हाचं पीठ घेणार आहोत. यात आपण अर्धा चमचा मीठ घालूया, आपण 1 चमचा तेल घालूया, थोडं पाणी घालून हे आपण भिजवून घेऊया. तर या ठिकाणी कानोलेसाठी पीठ भिजवून झालेलं आहे. आपण आता हे झाकून ठेवूया. अर्धा कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा आहे. रवा काय करायचा, अगदी खमंग छान भाजू द्यायचा आहे आणि कच्चं नाही वाटलं पाहिजे, नाही तर खीर टेस्टी नाही बनणार. तर असा हा भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला हा रवा छानपैकी भाजून झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला कलरसुद्धा चेंज झालेला दिसत असेल रव्याचा. कप दूध घालणार आहोत.
आणि हे हलवून घेणार आहोत. तुम्ही किती गोड खातात त्याच्यानुसार घाला. तुम्ही यात आपण आता 1/4 कप काजू घालूया. तर आपले हे ड्रायफ्रूट्स परतून झालेले आहेत. परतून घेतलेले आपण ड्रायफ्रूट्स यात घालणार आहोत खिरीमध्ये. त्यानंतर 1 चमचा वेलची पूड, 1/4 टीस्पून अशी जायफळ पावडर घालायची, पाव चमचा मीठ घालायचे, म्हणजे खिरीला खूप छान टेस्ट येते. आणि हे आपण मिक्स करून घेऊया आता सगळं. तर या ठिकाणी 2 मिनटं झाली आहेत, छानपैकी आपली ही खीर बनवून तयार झालेली आहे. या ठिकाणी आपली ही खीर बनवून तयार झालेली आहे, अगदी स्वादिष्ट, मस्तच. चला आपण नीलला देऊ टेस्ट करायला.
काय?
खूपच गरम आहे, तर नीलला देते मी आता. गरम आहे का? टेस्टी आहे? कशी झाली?
छान.
आवडले?
हो.
चला आपण आता कानोले बनवूया. तर या ठिकाणी माझ्याकडे स्टीलचं हे पॉट आहे आणि त्यामध्ये आपण हे मोदक पात्र ठेवणार आहोत आणि यावरती आपण कानोले बनवणार आहोत. तुम्हाला किती मोठे पाहिजेत किती छोटे त्यानुसार तुम्ही बनवा. तर हे बघा, या ठिकाणी आपण हे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि ह्या लाटायचं आहे, म्हणजे अगदी पातळ, आपण जशी चपाती लाटतो ना अगदी पातळ तसंच हे लाटायचं आहे, अगदी एकसारखं लाटायचं आहे. या ठिकाणी आपली ही छान पातळसर अशी चपाती लाटून झालेली आहे, पोळी लाटून झालेली आहे. यावरती आपण तेल घालूया आणि हे पसरवूया छानपैकी, संपूर्ण पोळीला पसरवायचं आहे. आणि त्यानंतर अशी ही घडी घालायची आहे आणि त्यालासुद्धा तेल लावायचं आहे.
आणि पुन्हा एक अशी घडी घालायची आहे. तर या ठिकाणी आपला हा एक कानोला बनवून तयार झालेला आहे. तर हा आपण आता यावरती ठेवूया आणि बाकीचे कानोले बनवून घेऊया. असे बसवले 4. आपण आता झाकण ठेवूया 15 ते 20 मिनिटासाठी. तर या ठिकाणी कढईमध्ये आपण हे मोदक पात्र ठेवलेले आणि यावरती पण आपण झाकण ठेवूया. चला, दोन दोन मोदक पात्र ठेवलेत, इकडे एक आणि इथे एक ठेवलं आहे आणि बाजूला एक ठेवलं आहे. तर एका याच्यात 4च बसलेत कानोले. वाव. तर या ठिकाणी आपले हे तयार झालेत. हे बघा, दिसलं? हो, खूपच हॉट आहे. हे बघा, हे काढूया, खूपच हॉट आहे. तर हे बघा, या ठिकाणी आपले हे कानोले बनवून तयार झालेत. ऊन सावली म्हणजे आभाळ आलंय आणि मध्येच थोडासा उजेड पडतोय. तर आता उजेड पडलाय, तर ढगाळ वातावरण आहे. तर हे बघा, या ठिकाणी आपले हे गरमागरम कानोले बनवून तयार झालेले आहेत, मस्त. आणि मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते, खूपच हॉट आहे. हे बघा, हो दिसला? हे बघा, हे बघा, या ठिकाणी आपला हा नागपंचमीचा नैवेद्य बनवून तयार झालेला आहे, रव्याची खीर आणि कानोले. चला आपण दाखवूया नैवेद्य. तर अमेरिकेमध्ये नागपंचमीला मी बनवले जेवणात कानोले आणि रव्याची खीर. तर हा पदार्थ आपण वर्षातून एकदाच खातो की नाही, तर आम्ही अमेरिकेमध्ये पण म्हटलं चला आपण फॉलो करूया. तर आज काही कटिंग वगैरे केलं नाही आहे. <laughs> मुलांना सांगितलं आंबे पण कापायचे नाही, काहीच कापायचं नाही. आंब्याचं पाहिजे तर पिळून तो ज्यूस पिऊ शकतो. चला तुम्ही पण या खायला. आणि नीलला खूप आवडलं हो की नाही? झालं वाटतं नीलचं खाऊन. चला आता मी तुम्हाला खाऊन दाखवते हं, कसं झालं ते.
हे काय रेस्टॉरंट नाही आहे.
आता ते खाल्लं, आता दाखवायचं कसं खाल्लेलं, आ करून दाखव.
खूपच यम्मी झाले हं, खूपच टेस्टी स्वादिष्ट झाले. जेवण असं वेगळं वेगळं खायला पाहिजे हो की नाही?
नाही.
खूपच यम्मी जेवण झालं. बाय.